नमस्कार. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा शब्द ज्यांना व्यवस्थित लिहिता सुद्धा येत नसेल असे अनेक आपले पुढारी नेते लोक काल kunal kamraच्या प्रकरणावरून अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय यावरती भाषण ठोकताना दिसत होते, बोलताना दिसत होते. ते पाहून खरं म्हणजे फार गंमत वाटत होती. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार म्हणजे काहीही बोलण्याचं स्वातंत्र्य नाही वगैरे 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 सगळ्या बाजार गप्पा याबाबत काल विधानसभेत आणि बाहेरही सत्ताधाऱ्यांकडून सुरू होत्या. जिथे त्या kunal kamraचा तो वादग्रस्त शो रेकॉर्ड झाला त्या ठिकाणावरती सुरत गुवाहाटी फेम शिवसेनेच्या लोकांनी हल्लाबोल केला परवा. नंतर अचानक मुंबई महापालिकेलाही तिथे काहीतरी बांधकाम अनधिकृत असल्याचा साक्षात्कार झाला कालच नेमका. आणि गंमत पहा म्हणजे मग लगेच मुंबई महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने सुद्धा तिकडे जाऊन त्यांची कारवाई सुरू केली, तोडफोडीची वगैरे. बरं, kunal kamraच्या त्या व्हिडिओमध्ये eknath shindeंवरती त्यांचं नाव न घेता जो काही उल्लेख होता सगळा तो केवळ 2-2.5 मिनिटाचा आहे. बाकी त्या व्हिडिओतील बहुतांश वेळ नरेंद्र मोदींची, त्यांच्या कारभाराची पोलखोल करणारा आणि प्रचंड खिल्ली उडवणारा असा तो व्हिडिओ आहे. शिंदेंच्या उथळ डोक्याच्या मंडळींनी तो जो काही सगळा तोडफोड उपद्व्याप केला त्यामुळे kunal kamraने नरेंद्र मोदींची उडवलेली ती सगळी खिल्ली, तो व्हिडिओ करोडो लोकांपर्यंत पोहोचला. म्हणतात ना, वाईटातून कधी कधी चांगलं होतं ते असं. विधानसभेत, विधान परिषदेमध्ये काल किती गदारोळ घातला गेला या kunal kamraच्या प्रकरणावरून, पाहिला ना आपण सगळ्यांनी, पाहिलाच असेल. ते पाहून मला प्रश्न पडला की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा पडला तिकडे त्या मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरचा, वाऱ्यामुळे नव्हे तर eknath shinde सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे, त्यावेळी का नाही बरं विधानसभेमध्ये इतका काल जसा झाला तसा गदारोळ झाला प्रचंड? ती गंभीर घटना नव्हती का? बरं, kunal kamraने तर राजकीय व्यक्तींवरती, नेत्यांवरती व्यंग्य केलं. ते महान गुरु जे ते सांगलीचे संभाजी भिडे, देशाचा आपल्या स्वातंत्र्य दिन आणि देशाचा राष्ट्रध्वज याविरुद्ध गरळ ओकतात.
या वर्षीपासून 9च्या ठोक्याला भगवा झेंडा घेऊन गावाबरोबर गाढव खावं लागतं या हिशोबाने तिरंगी झेंडा, तो काही 3 आणि 4 मीटरचा नको, उगा काहीतरी दखलपात्र असावं म्हणून.
हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक नसतो का fadanvis साहेब? देशाचा स्वातंत्र्य दिन आणि देशाचा राष्ट्रध्वज यांच्याविषयी वाईट किंवा चुकीचं किंवा गैर बोलणं यापेक्षा दुसरा कोणता मोठा गुन्हा असू शकतो? तेव्हा का नाही विधानसभेमध्ये इतका गदारोळ होत कालच्यासारखा? तेव्हा का नाही आमदारांचं रक्त खवळत? कोणती कारवाई गेली त्या संभाजी भिडेंवरती आजपर्यंत?
त्या माणसाने यापूर्वी आमच्या ज्ञानोबा तुकोबांपेक्षा मनुश्रेष्ठ अशी भाषा वापरली. आमच्या ज्ञानोबा माऊलींचा आणि तुकोबारायांचा एक प्रकारे त्या भाषेतून त्यांनी अवमान केला. त्या तुलनेतून काय कारवाई केली गेली त्यांच्यावरती त्यावेळी? महात्मा ज्योतिबा फुलेंविषयी ते संभाजी भिडे अत्यंत आक्षेपार्ह असं बोलले. काय कारवाई झाली त्यांच्यावरती या राज्यामध्ये? त्यांना सर्व प्रकारचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि बाकीच्या लोकांना नाही का? fadanvis साहेब, मागे तो भारतीय जनता पार्टीचा कोण प्रवक्ता टीव्हीवरती असतो झळकत, अतिशहाणा सुधांशू त्रिवेदी जाहीरपणे सावरकरांना महान ठरवण्यासाठी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी नाही का औरंगजेबाला अनेक माफीपत्र लिहिली होती, असं अत्यंत छद्मीपणे बोलला तो टीव्हीवरती जाहीरपणे.
देखिए, जो उन्होंने कहने का प्रयास किया कि सावरकर जी ने माफी मांगी है, तो माफीनामे की जो बात है वो तो उस जमाने में बहुत से लोग एक प्रिस्क्राइब्ड फॉर्मेट पे बाहर निकलने के लिए माफी मांगते थे. छत्रपति शिवाजी ने 5 बार पत्र लिखा था औरंगजेब को, तो उसका मतलब क्या?
का नाही त्या सुधांशू त्रिवेदीवरती काही कारवाई करण्यात आली त्यावेळी? आमदारांचं का नाही रक्त खवळलं तेव्हा? भाजपच्या मंडळींना सर्व प्रकारचं अमर्यादित स्वातंत्र्य असतं का वक्तव्य करण्याचं? आता काही दिवसांपूर्वी तो प्रशांत कोरटकर किती संतापजनक गरळ ओकली त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, संभाजी महाराजांविषयी. का नाही त्याचा त्या नागपुरातला बंगला बुलडोझर लावून उद्ध्वस्त केला fadanvis साहेब तुम्ही? केवळ तो हिंदू आणि त्यातही ब्राह्मण आहे म्हणून? त्या मालवणमध्ये त्या नितेश राणेंच्या सांगण्यावरून एका गरीब भंगारवाल्या मुसलमानाचं घर बुलडोझर लावून तोडण्यात आलं. त्या नागपूरमध्ये ज्याला आत्ताच्या दंगलीचा मास्टरमाइंड ठरवण्यात आलं सरकारकडनं, त्याचं घर तर त्याच्या त्या नावावरही नव्हतं, त्याच्या आईच्या नावावर होतं आणि तरीही ते तात्काळ तोडण्यात आलं बुलडोझर लावून. आता सर्वोच्च न्यायालयाने या दोन्ही प्रकरणात महाराष्ट्र सरकारला धारेवर धरले. ही सगळी मालवणची आणि नागपूरची कारवाई बेकायदेशीर असल्याचं म्हटलं, ही बुलडोझर कारवाई. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्याशी निगडीत लोक या देशात कितीही नागडे नाचले, कितीही धर्मांधतेने वागले, कितीही त्यांनी तोडफोड केली, कितीही त्यांनी जाळपोळ केली, तरी त्याचं त्यांना पूर्ण स्वातंत्र्य, त्यांच्यावरती कोणत्याही स्वरूपाची कठोर कारवाई नाही. परंतु बाकीच्यांनी थोडं जरी काही त्यांच्या हातून घडलं तर मात्र त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाची सगळी कलमं, आणखीन काय काय, अगदी पोलीस कोठडीत अशा लोकांना मारून सुद्धा टाकण्यात येतंय. परभणीला पाहिलंच ना आपण सगळ्यांनी, त्या सोमनाथ सूर्यवंशीचं काय केलं गेलं मागे. कसलं सरकार आहे हे, कशा प्रकारचा कारभार चालला या लोकांचा सगळा. ते राज ठाकरे तर परवा जाहीरपणे सगळ्या विधिमंडळालाच खोकेबाज बोलले.
ते मला कळलं नाही. एक खोक्याबाई काय घेऊन बसले, आपली विधानसभा भरली आहे.
सगळे खोके भाई भरले आतमध्ये.
ऐकलं काय केलं त्या राज ठाकरेंच्या विरोधामध्ये या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी किंवा एकनाथ शिंदेच्या लोकांनी? तिथे कसे सगळे नांग्या टाकून चिडीचूप बसलेत. म्हणूनच ना माझं अगदी ठाम मत आहे की काहीही अजिबात चुकीचं बोलला नाही kunal kamra या सगळ्या लोकांविषयी आणि या केंद्रातल्या आणि राज्याच्या सरकारविषयी. स्टँडअप कॉमेडी हा फॉर्मच आहे तसा. तिकडे त्या अमेरिकेत वगैरे त्या ट्रम्पला पूर्ण निर्वस्त्र करून टाकतात तिथले स्टँडअप कॉमेडियन बोलताना. पहा तुम्ही यूट्यूबवरती शेकडो व्हिडिओ आहेत मी जे सांगतोय त्याचे. या सत्ताधाऱ्यांचे आमदार सातत्यानं शिवराळ भाषा वापरणार, यांचे मंत्री गुंडागर्दी, खून, बलात्कार वगैरे करणाऱ्यांचं प्राणपणानं संरक्षण करणार, यांचे ते आमदार मंत्री नग्न फोटो आणखीन काय काय उपद्व्याप करणार. न्यायालयाने भ्रष्टाचार प्रकरणी शिक्षा सुनावली तरीसुद्धा मंत्रिपदाला चिकटून बसणार यांचे मंत्री, राज्यभर फिरणार यांचे मंत्री आणि धर्मांध वक्तव्य करीत राहणार. आणि हे लोक दुसऱ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर जबाबदारीने कसा करायचा ते शिकवणार. नालायक कुठले ते. नरेंद्र मोदी, अमित शाह पंडित नेहरूंवरती सातत्यानं टीका करत राहतात. आता त्यांचं ते पाहून देवेंद्र fadanvis आणि त्यानंतरचा सगळ्यात मोठा जोक म्हणजे eknath shinde सुद्धा पंडित नेहरूंवरती टीका करतात बऱ्याचदा पाहतो आपण. आपण कोण, आपली गुणवत्ता काय, आपली पात्रता काय, आपण कोणावर बोलतोय याचं काहीही तारतम्य या सत्ताधाऱ्यांना राहिलेलं नाही. परंतु तेच पंडित नेहरू प्रख्यात व्यंगचित्रकार शंकर यांना म्हणाले होते जाहीरपणे, अजिबात सोडू नका मलाही तुमच्या फटकाऱ्यांमधून, don't spare me. Mangesh पाडगावकरांनी यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्यावरती कठोर टीका करणारी कविताच लिहिली होती, पुरुष सिंह नावाची. परंतु त्या राजकीय नेत्यांचं मोठेपण हे की त्यांनी ते व्यंगचित्रकार कवी यांना कधीही दूषणं दिली नाही, त्यांच्यावर टीका केली नाही. उलट पंडित नेहरूंनी तर अशा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणाऱ्यांना कायम प्रोत्साहन दिल्याचे अनेक दाखले इतिहासात उपलब्ध आहेत. कुठे ते पंडित नेहरू, कुठे ते यशवंतराव चव्हाण आणि कुठे हे आताचे सर्वार्थाने खुजे राज्यकर्ते. आजच्या या विषयाच्या निमित्तानं आता एक छान समारोपाच्या आधी एक छान आणि अगदी समर्पक क्लिप ऐकवतो तुम्हाला, आवडेल तुम्हाला, पहा, ऐका. कुमार विश्वास यांची आहे.
तो नेहरू जी का जन्मदिन था, सारे बड़े कवि आए हुए थे हिंदुस्तान के, बच्चन जी ने कवि गोष्ठी रखी थी, नागार्जुन आए हुए थे किसी संदर्भ में, नागार्जुन मिलने गए थे बच्चन जी से। तो इंदिरा जी उनको सुन चुकी थी शांति निकेतन में, इंदू कहते थे। तो इंदू जी बुलाने आई कवियों को कि भैया प्रोग्राम शुरू होने वाला है, जैसे आपको हमको तबस्सुम जी कहने आई थी आइए। तो देखा बाबा नागार्जुन बैठे हैं, तो इंदू जी ने कहा कि बाबा आप भी चलिए, पापा की बर्थडे है, आप कविता। तो नागार्जुन ने कहा, जवान नागार्जुन ने कि इंदू तुम्हारे पिताजी हमारी कविता सुन नहीं पाएंगे।
अब इंदिरा जी तो बहुत शालीन थी और स्वीकार करने वाली थी। इंदिरा जी ने कहा नहीं नहीं कोई बात नहीं, आप चलिए, सब स्वीकार करेंगे, आप चलिए, मेरा इसरार किया। बच्चन जी ने भी शर्मा शर्मी कहा कि चलिए चलिए। तो नागार्जुन गए और ताकत देखिए, हिंदुस्तान का इतना बड़ा मसीहा, आज के लोगों की तो क्या ताकत होगी। नेहरू के बारे में कुछ भी फैला लो आप यार, कुछ भी आप व्हाट्सएप यूनिवर्सिटी पे अपना सिलेबस भेजते रहो, कोई फर्क थोड़ी पड़ता है उससे। हिंदुस्तान की आजादी के आंखों को भाखड़ा नागल बांध और आईआईटी आईआईएम का ख्वाब देने वाला आदमी अगर आपको पसंद नहीं है तो ये आपकी दिक्कत है भाई, हमारी दिक्कत नहीं है। आप, ये आपकी दिक्कत है। रेख्ता वालों, क्या कहने वाले का कलेजा होगा और क्या सुनने वाले का जब्त होगा। वो आदमी जिसे नासिर टीटो दोनों सलाम करते थे, वो आदमी जिसे अमेरिका और रूस अपने खेमे में लेना चाहते थे, वो आदमी जो गांधी का दत्तक पुत्र माना जाता था, वो आदमी जिसे प्रोफेसर लास्की प्यार करते थे इकोनॉमिक्स के, लंदन कॉलेज ऑफ इकोनॉमिक्स के, उस आदमी को सामने बिठाकर एक नौजवान शायर नागार्जुन ने कविता पढ़ी, वतन बेचकर पंडित नेहरू फूले नहीं समाते हैं, फिर भी गांधी की समाधि पर झुक झुक फूल चढ़ाते हैं। और ये नेहरू ने सुनी। ज्यादा बड़ी ताकत यह है कि नेहरू ने सुनी और उसके बाद नेहरू ने यह नहीं कहा कि इनको ईडी का समन भेज दो, इनके घर सीबीआई भेज दो, इनके घर पुलिस भेज दो, ये नहीं कहा नेहरू ने।
कमाल है।
नेक्स्ट, नेहरू के बाद नेहरू दिवंगत हुए, हिंदुस्तान आगे बढ़ा, इंदिरा जी आई, इंदिरा जी को सत्ता का अहंकार हो गया, उन्होंने आपातकाल लगा दिया, नागार्जुन जेल में बंद हुए और नागार्जुन ने वहां से कविता लिखी, इंदू जी इंदू जी क्या हुआ आपको, सत्ता पाते ही भूल गई बाप को, हैं? इंदू जी इंदू जी क्या हुआ आपको, बेटे को तार दिया भूल गई बाप को। और क्या था, रानी महारानी तुम, हिटलर की नानी तुम। ये कविता लिखने का कलेजा बाबा नागार्जुन में चाहिए और सुनने का कलेजा सामने बैठे सत्ताधीशों में चाहिए। और नहीं सुनोगे तो ऐसे ही सुना दिए जाओगे जैसे आजकल सुनाए जा रहे हो।
ऐकलत? इतकी कठोर रचना करणाऱ्या त्या कवी नागार्जुन यांच्या घरी किंवा कार्यालयात जाऊन कोणीही त्यावेळी तोडफोड केली नाही, त्यांच्या माता भगिनीचा कोणीही उद्धार केला नाही. पण गेले ते दिवस, गेला तो काळ. आता अमृत महोत्सवी सुवर्ण काळ आलेला आहे. आता राज्यकर्त्यांविषयी तुम्ही केवळ चांगलं चुंगलं गोड बोलायचं आणि ते शक्य नसेल तर तोंडाला चिकटपट्टी लावून गप्प बसायचं. विरोधात बोलाल तर तुमच्या घरादारावरून बुलडोझर फिरवला जाईल. डोक्यात मेंदू नावाचा अवयव नसलेली टोळकी तुमच्यावरती सोडण्यात येतील, ट्रोल धाडी तुम्हाला देशद्रोही ठरवण्यात येईल. fadanvisांचं जनसुरक्षा विधेयक येतच आहे लवकर, सुरू आहे त्याची सगळी प्रोसेस या सगळ्यामध्ये भर घालायला.
त्यामुळे त्यांची भाटगिरी न करणाऱ्या आमच्यासारख्यांचा आवाज नजीकच्या भविष्यात आता कधीही घोटला जाऊ शकतो, बंद पाडला जाऊ शकतो. मात्र जोवर शक्य आहे तोवर बोलत राहायलाच हवं, नाही का? तुम्ही याच्यामध्ये साथ देऊ शकता, ताकद देऊ शकता. कशी? तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून, व्हिडिओ शेअर, लाईक वगैरे करून, चॅनल जॉईन करून, सुपर thanks देऊन, सगळे हे ऑप्शन असतात आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली, तर जरूर त्या सगळ्या पर्यायांचा अवलंब करा. जोवर शक्य आहे तोवर आपण सगळे एकजुटीने या धर्मांध, सत्तांध आणि मगरूर सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवत राहूया. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.